नमस्कार मित्रांनो, एस चोवीस लाईव्ह टीव्ही मध्ये आपले मनापासून स्वागत आहे. सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री साधारण सकाळचे दहा वाजून तीस मिनिटेच्या सुमारास वेळ झाली होती. सुमारे अठ्ठावीस वर्षांची एक महिला आपल्या तीन वर्षांच्या मुलीसोबत अजमेरच्या रस्त्यांवर फिरत होती. इकडून तिकडे जात असताना तिच्या मुलीचा हात कधी तिच्या हातात असायचा, तर कधी ती तिला आपल्या मांडीवर घ्यायची, तर कधी तिला आपल्या पाठीवर बसवायची. याच दरम्यान जेव्हा कधी खाण्यापिण्याचा काही पदार्थ दिसायचा, ती आपल्या मुलीला दाखवायची आणि म्हणायची, तुला हे हवंय का? मोठ्या प्रेमाने लाड करत मुलगी हो म्हणायची, तेव्हा ती तिला ते विकत घेऊन द्यायची. अशा प्रकारे आई आणि मुलगी सतत कधी चालत राहायच्या तर कधी थांबायच्या, कधी ती आपल्या मुलीला मांडीवर घ्यायची. असंच सगळं चाललं होतं आणि चालता चालता ती अनासागर तलावाच्या किनाऱ्यावर पोहोचली. आपल्या मुलीला घेऊन अनासागर तलावाच्या किनाऱ्यावर पोहोचली तेव्हा ती दमली होती, म्हणून तिला आता विश्रांती घ्यायची होती. मुलगी सुद्धा चालण्यात थोडी असमर्थ झाली होती, ती त्रासली होती. तिने ठरवलं की थोडा वेळ या तलावाच्या किनाऱ्यावर बसू आणि बसल्यानंतर मग इथून पुढे जाऊ. आता ती मुलगी सुद्धा दमली होती, बराच वेळ ती पायी चालत होती. याच दरम्यान तिने मुलीला आपल्या मांडीवर बसवलं आणि मांडीवर बसवल्यानंतर ती अंगाईगीत ऐकवायला लागली, गाणी गायला लागली. जेव्हा ती अंगाईगीत ऐकवत होती, गाणी गात होती, तेव्हा मुलगी कधी जाऊन आपल्या आईच्या अंगाईगीतात झोपी गेली तिला कळलंच नाही. जेव्हा मुलगी झोपी गेली तेव्हा आईने आजूबाजूला पाहिलं, इकडे तिकडे पाहिलं आणि वारंवार ती आपल्या मुलीला हाक मारत होती. आरू बेटा, तू झोपलीस का? आरू बेटा, अशी आरू आरू म्हणून ती अनेकदा हाक मारत होती. पण आता आरूकडून काहीच प्रतिसाद येत नव्हता, कारण ती आपल्या आईच्या मांडीत झोपली होती. आता तिला ना कसली काळजी होती ना कसली चिंता. जेव्हा या महिलेने आजूबाजूला इकडे तिकडे पाहिलं तेव्हा तिला खात्री झाली की कोणीही तिला पाहत नाही. तेव्हाच ती आपल्या झोपलेल्या मुलीला उचलते. उचलून ती थेट तलावात फेकते. तलावात फेकताच ती तिथे शांतपणे इत्मिनानाने आपल्या मुलीकडे पाहत राहते. जेव्हा मुलीला तलावात फेकलं जातं तेव्हा पाण्यातून बुडबुडे बाहेर येत होते. जसं पाण्यात एखादं मडकं बुडतं तेव्हा त्यातली हवा बाहेर पडते, तसं काहीसं त्या मुलीचं झालं. म्हणजे पाण्यात जसं पाणी आत जातं तशी त्यातली हवा बाहेर पडते. आणि असं होतं, जेव्हा ती मुलगी सतत श्वास घेण्याचा प्रयत्न करत होती तेव्हा पाण्याचे बुडबुडे वारंवार बाहेर येत होते. साधारण दोन अडीच मिनिटं हा सिलसिला असाच चालू राहिला. आई आपल्या मुलीकडे पाहत राहिली आणि शेवटी जेव्हा हे बुडबुडे पूर्णपणे येणं बंद झालं तेव्हा तिला खात्री झाली की आता कोणतीही हालचाल होत नाही. तेव्हाच ती महिला तिथून निघून जाते. ती तिथून निघून खरी जाते, पण त्यानंतर ती आपल्या मुलीला शोधण्याचा एक नाटक रचते, असा स्वांग रचते. मुलगी खरी सापडते, पण ज्या अवस्थेत सापडते तशी कुणी कल्पनाही केली नव्हती. खरं तर आजची ही कहाणी जी मी तुम्हाला सांगणार आहे, तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक नवीन कथेची सूचना मिळेल आणि या कथेला लाईक करून तुमचं प्रेम दाखवा. तुमचा पाठिंबा आम्हाला अशा आणखी कथा आणण्यासाठी प्रेरणा देतो. चला तर आजची कथा सुरू करूया. या कथा ऐकून तुम्ही सर्वजण भावूक व्हाल, विचार करण्यास भाग पाडले जाल. म्हणतात की पुत्र कपूत होऊ शकतो, पण आई कधीच कुमाता होत नाही.
आजची जी खरी घटना मी तुम्हाला सांगणार आहे ही खरी घटना आहे राजस्थान प्रांतातील अजमेर जिल्ह्याची. अजमेर जिल्ह्यातील एक पोलीस स्टेशन आहे क्रिश्चनगंज आणि कृष्णगंज पोलीस स्टेशनचे प्रमुख असतात अरविंद चारण. खरं तर अरविंद चारण सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या सकाळी साधारण सकाळचे अकराच्या सुमारास एक हजार सत्तावीस किलोमीटर दूर उत्तर प्रदेशातील बनारसमध्ये एक फोन करतात. फोन करून नंतर ते म्हणतात की राजू कनोजिया यांच्याशी बोलत आहे का? इथून राजू कनोजिया म्हणतात की होय जी, मी बोलत आहे. ते म्हणतात की मी एस एच ओ बोलत आहे अरविंद चारण आणि हे अजमेर जिल्हा आहे आणि पोलीस स्टेशन आहे कृष्णगंज. इथे खरं तर अजमेरमध्ये एक अनासागर आहे. अनासागरच्या जवळ एक शिव मंदिर आहे आणि शिव मंदिरच्या जवळ एक तलाव आहे आणि तलावाच्या जवळ एका मुलीचा मृतदेह सापडला आहे आणि त्या मुलीची ओळख पटली आहे, काव्या उर्फ आरू, जी सुमारे तीन वर्षांची आहे. म्हणजे राजू कनोजियाने त्या पोलिसाच्या फोनची बातमी ऐकली तेव्हा त्याला विश्वासच बसला नाही की हे सगळं काय चाललंय. फोनवर बात ऐकल्यानंतर तो समजू शकत नव्हता. पुन्हा फोन करून विचारतो की साहेब, मला एकदा सांगाल का काय बाब आहे काय नाही? ते म्हणतात की तुम्हाला इथे यावं लागेल आणि जितक्या लवकर शक्य असेल तितक्या लवकर या. बस हा फोन कट झाला. कट झाल्यानंतर राजू कनोजिया इतका व्याकुळ होतो की थेट बनारसच्या एका पोलीस स्टेशनमध्ये महमूरगंज आणि महमूरगंजचा एक शकूलपूर सरायचंद असा एक ठिकाण असतो, तिथे तो आपल्या आईला फोन करून म्हणतो की आई, खूप मोठं अनर्थ झालंय, खूप वाईट झालंय, तुम्ही जितक्या लवकर शक्य असेल तितक्या लवकर तयार व्हा, बुवाला सुद्धा सोबत घेऊन चला. देवी कनोजियाला म्हणतो. त्याचबरोबर तो आपल्या बुवा सोनूला सांगतो की त्यांनाही सोबत घेऊन चला. बस जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर. जिथे तो आपल्या घरापासून दूर होता तो प्रवास त्याला खूप लांब वाटत होता, खूपच जास्त. पण त्या प्रवासाला त्याने खूप कमी वेळात पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. तो आपल्या आईकडे जातो आणि जितकी माहिती आतापर्यंत एस एच ओ कडून मिळाली होती तितकीच माहिती त्याने आपल्या आईला सांगितली. आईने तोपर्यंत तयारी केली होती आणि इथून ते एक हजार सत्तावीस किमीचा प्रवास करण्यासाठी निघाले त्या ठिकाणी जिथे त्यांच्या मुलीचा मृतदेह ठेवला होता. असं सांगितलं जातं की त्यांच्या मुलीचा मृतदेह जवाहरलाल नेहरू हॉस्पिटलच्या शवागारात ठेवला होता. आतापर्यंत तर असं वाटत होतं की हे सगळं खोटं आहे. त्याला हेच हवं होतं. तो याच प्रार्थना करत होता की जे काही खरं त्याने ऐकलं आहे ते खरं नसावं, हे खोटंच असावं. शेवटी जेव्हा तो बसमध्ये बसतो त्यानंतर पुन्हा ट्रेनचा प्रवास करतो. जेव्हा तो बसला होता तेव्हाच त्याला त्याच्या त्या पहिल्या प्रवासाची आठवण येते, जो प्रवास त्याने दोन हजार एकवीस साली केला होता. खरं तर जेव्हा तो एका बसमध्ये बसला होता त्या बसमध्ये एक मुलगी बसली होती. त्या मुलीला या राजू नावाच्या मुलाने जेव्हा पाहिलं तेव्हा त्यांच्या नजरा भेटल्या. नजरा भेटल्यानंतर नजरा वेगळ्या झाल्या. आता त्याने चोरट्या नजरेने पाहिलं तर ती मुलगी पुन्हा त्याच्याकडे पाहत होती. ही पहिली अशी भेट होती, हे फक्त एकमेकांना पाहत होते, कोणतीही बोलणी झाली नव्हती आणि तो मुलगा आपल्यातच एका वेगळ्या नशेत होता, वेगळ्याच आनंदात होता. तिकडे ती मुलगी सुद्धा एका वेगळ्या नशेत होती.
वेगळ्याच आनंदात होती. आता शेवटी वेळ निघून जातो. वेळ गेल्यावर पुन्हा तो मुलगा एका बसमध्ये बसला होता आणि त्या बसमध्ये तीच मुलगी दिसली. जशी ती मुलगी दिसली त्या मुलाच्या चेहऱ्यावर एकदम चमक उठली. तो इतका खूप आनंदी झाला. तिला पाहून जितका तो मुलगा आनंदी होता त्यापेक्षा कितीतरी जास्त ती मुलगी सुद्धा आनंदी होती. मुलाने त्या मुलीला पाहिलं आणि यावेळी तो कोणताही संधी सोडू इच्छित नव्हता. तो तिच्या जवळ जातो आणि जवळ जाऊन म्हणतो की जर तुला काही हरकत नसेल तर मी तुझ्याजवळ बसू शकतो का? ती मुलगी सुद्धा याच प्रतीक्षेत होती. शेवटी दोघेही एकमेकांच्या जवळ बसले होते. मुलाने सांगितलं की माझं नाव राजू कनोजिया आहे. माझे वडील या जगात नाहीत. आई आहे. आईचं नाव देवी कनोजिया आहे. आम्ही दोन भाऊ आहोत. तू तुझ्याबद्दल काही सांगू शकशील का? मुलीने सांगितलं की माझं नाव अंजली उर्फ प्रिया सिंह आहे. आणि दोघांची मैत्री सुरू होते. आता ते कोणतं ना कोणतं निमित्त शोधायला लागतात एकमेकांना भेटण्यासाठी. मग ती बसमध्ये असो, पार्कमध्ये असो किंवा कुठेही असो. मैत्री खूपच गहरी होते. मैत्री इतकी गहरी होते की दोघेही आता एकत्र राहण्याचा निर्णय घेतात. म्हणजे ती मैत्री प्रेमात बदलते. जसं त्यांना प्रेम होतं, प्रेम झाल्यावर मुलाने आपल्या आईला सांगितलं आणि मुलीने आपल्या कुटुंबाला सांगितलं आणि दोघांनीही आपापल्या कुटुंबाची संमती मिळवली. तेव्हा या दोघांचं लग्न होतं. कुटुंबातील लोक त्यांच्या लग्नात सामील होतात, एकत्र जमतात. त्यानंतर त्यांच्या आयुष्यात आता आनंदाचे दिवस सुरू होतात. हे साल दोन हजार बावीस मध्ये म्हणजे लग्नाच्या ठीक एका वर्षानंतर या दोघांना एक मुलगी जन्माला येते आणि त्या मुलीचं नाव ठेवलं जातं काव्या उर्फ आरू. काव्या उर्फ आरू इतकी लाडकी असते. आता मग ती माहेरी असो किंवा सासरी, त्या मुलीला सगळे प्रेम करायचे. पण एके दिवशी त्या मुलाने आपल्या पत्नीला सांगितलं की माझी नोकरी आहे, मला बनारसला राहावं लागेल. जर तुला काही हरकत नसेल तर एकतर तू माझ्यासोबत ये किंवा माझ्या आईसोबत राहा. मुलगी म्हणते की मी तर तुझ्यासोबतच राहीन. आता यानंतर हे बनारसला राहायला लागतात आणि बनारसला राहत असताना याच दरम्यान त्यांच्या आयुष्यात सगळं काही छान चाललं होतं, ठीक चाललं होतं आणि वेळ पुढे सरकत सरकत साल दोन हजार चोवीसची ही गोष्ट आहे. खरं तर त्याच्या एका मित्राचा फोन येतो आणि फोन आल्यानंतर तो राजूला म्हणतो की राजू, मला तर माझ्या कानांवर आणि डोळ्यांवर विश्वासच बसत नाहीये की मी अगदी तशीच आवाज ऐकली आहे आणि त्याचबरोबर मी तुझ्यासारखी बायको पाहिली आहे. मला असं वाटतंय की ती प्रिया भाभीच आहे. ही गोष्ट ऐकून तो म्हणतो की ती असू शकत नाही, ती तर घरी असेल. तेव्हा त्याच्या मित्राने माहिती देण्याचा प्रयत्न केला. चाल अशी, ढाल अशी, डोळे असे, केस असे, कपडे असे घातलेले आहेत, सगळं काही अगदी तसंच वाटत होतं. पण राजूला विश्वास बसत नव्हता. आणखी काही वेळ निघून जातो. काही वेळ गेल्यानंतर पुन्हा एका मित्राचा फोन येतो. तो म्हणतो की असं वाटतंय की ती भाभीच आहे, अगदी भाभीसारखीच दिसत आहे, पण तिच्यासोबत कोणता तरी मुलगा आहे. मी त्या मुलाला ओळखत नाही की तो मुलगा कोण आहे. आता ही गोष्ट दुसऱ्यांदा ऐकली जाते. तेव्हा राजूला थोडं विचित्र वाटत होतं की ही गोष्ट नेमकी काय आहे.
राजूला आता हळूहळू विश्वास वाटायला लागला की तो नोकरीवर जातो, त्याची बायको घरी राहते आणि घरी कोणीतरी व्यक्ती येत आहे किंवा ती त्याला भेटायला बाहेर जाते. आता त्याने याच गोष्टीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. एके दिवशी त्याला असंच काहीतरी समजतं. त्याने आपले जे गुप्तहेर होते, जे सोर्सेस होते त्यांना लावलं तेव्हा समजलं की मकान मालकाचा मुलगा आहे आणि मकान मालकाच्या मुलाचं नाव आहे अल्केश गुप्ता. खरं तर अल्केश गुप्ता आणि त्याची बायको अंजली उर्फ प्रिया यांच्यात काही असे संबंध निर्माण होतात, इतक्या जवळीक वाढतात की दोघेही आता त्याच्या अनुपस्थितीत फक्त संधी शोधायचे, कधी एकत्र राहायचं कधी नाही. आता अशी परिस्थिती होती. एके दिवशी या दोघांमध्ये काही भांडणाची परिस्थिती निर्माण होते, वादावादी सुद्धा होते. तो वारंवार आपल्या बायकोला समजावत होता की आपण कशा परिस्थितीत भेटलो होतो, तू मला प्रेमात फसवत आहेस, या मुलीला सुद्धा खूप त्रास होईल, अशा प्रकारच्या गोष्टी तो वारंवार समजावत होता. पण ती म्हणायची की तुला जे ऐकलं आहे तसं काहीच नाही, हे सगळं खोटं बोलतात, माझ्यावर आरोप लावले जात आहेत. एके दिवशी तो घरी आला. घरी आल्यानंतर त्याने सांगितलं की मी खूप खूप वाईटपणे दमलो आहे, एक काम कर, मी जेवण करतो आणि जेवण केल्यानंतर झोपतो. तो झोपतो आणि झोपल्यानंतर, कारण आज तो खरंच झोपला नव्हता तर झोपल्याचं नाटक करत होता. जेव्हा तो झोपतो त्याची बायको त्याला वारंवार हाक मारत होती, राजू राजू, पण राजू उठायला तयार नव्हता. शेवटी जेव्हा तिला पूर्णपणे खात्री होते की राजू आता झोपला आहे, ती हलक्या पावलांनी छतावर जाते आणि तिथे गेल्यावर तिथे आधीपासूनच अल्केश गुप्ता तिची वाट पाहत होता. इकडे राजू काही वेळानंतर जेव्हा वर जातो तेव्हा त्याने दोघांना आक्षेपार्ह अवस्थेत पाहिलं. बस, आक्षेपार्ह अवस्थेत पाहणं झालं. त्यानंतर त्याने ठरवलं की आता आपण इथे राहणार नाही कोणत्याही किंमतीवर. यानंतर तो इथून आपला खोली सोडतो, दुसऱ्या ठिकाणी राहायला सुरुवात करतो आणि दुसऱ्या ठिकाणी राहिल्यावर पण या दोघांचं एकमेकांना भेटणं बंद होत नाही. परिस्थिती इतकी बिघडते की हा मुलगा चार वेळा पोलीस स्टेशनला जातो आपल्या बायकोची आणि त्या अल्केश गुप्ताची तक्रार करण्यासाठी की तो माझ्या बायकोला वारंवार त्रास देत आहे. शेवटी पोलिसांनी समजावण्याचा प्रयत्न केला आणि समजावल्यानंतर घरच्यांनी सुद्धा समजावण्याचा प्रयत्न केला, कुटुंबियांनी समजावण्याचा प्रयत्न केला, जे जे त्यांच्या नात्यात मित्र होते किंवा कुटुंबातील कोणीही व्यक्ती होते, सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने समजावण्याचा प्रयत्न केला. पण ती मुलगी होती की ती आपल्या कृतींपासून मागे हटत नव्हती. आणि एके दिवशी तिला इतका राग येतो की ती आपल्या मुलीला उचलते, आपलं सामान घेते आणि बनारसहून थेट इलाहाबादला आपल्या बहिणीकडे पोहोचते आणि सांगते की मी माझ्या बहिणीकडेच नोकरी करेन, इथेच राहीन, आता मी तुझ्याकडे येणार नाही. रागाच्या भरात ती आपल्या पतीचा जो मोबाईल होता त्याला सुद्धा ब्लॅकलिस्टमध्ये टाकते. शेवटी काही दिवस ती नोकरी करते, आपल्या मुलीला सुद्धा तिथेच ठेवते. पण एके दिवशी समजतं की ही गोष्ट आहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ची. ती इलाहाबादहून अचानक गायब होते. आता ना मुलगी सापडत आहे ना अंजली सापडत आहे. आता तिचा नवरा राजू इतका व्याकुळ होतो. तो जवळच्या पोलीस स्टेशनला जातो आणि जवळच्या पोलीस स्टेशनला गेल्यावर त्याने एक गहाळ झाल्याची तक्रार दाखल केली आणि म्हणतो की साहेब, माझी बायको आणि माझी मुलगी यांना शोधा, त्या कुठेही असतील, त्या सापडल्या तर खूप बरं होईल. शेवटी पोलिसांनी प्रयत्न केले आणि प्रयत्न केल्यानंतर त्यांच्याशी संपर्क होतो.
जेव्हा संपर्क होतो तेव्हा अंजली आणि प्रियाशी बोलणं केलं जातं. अंजली आणि प्रिया म्हणतात की मी या व्यक्तीसोबत आता अजिबात राहणार नाही, मी खूप दूर आहे आणि यापासून दूरच राहायचं आहे. म्हणजे तिने आता राजस्थान प्रांतातील अजमेर जिल्हा निवडला. अजमेरमध्ये दातानगर नावाची एक जागा आहे. तिथे ती एक खोली भाड्याने घेते. खोली भाड्याने घेतल्यानंतर ती एका हॉटेलात रिसेप्शनची नोकरी शोधते आणि त्याच हॉटेलात अल्केश सुद्धा नोकरी करत होता आणि हे दोघे एकत्र राहायला लागतात, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायला लागतात. तेव्हाच राजू कनोजिया पोलिसांसमोर हात जोडून विनवणी करत म्हणतो की साहेब, माझी बायको यायला तयार नसेल तर हरकत नाही, फक्त माझी मुलगी तरी मला मिळवून द्या, माझी आई तिची चांगली काळजी घेईल. पण या मुलीने अंजली उर्फ प्रियाने स्पष्टपणे नकार दिला. ती म्हणाली की मी आरूशिवाय तर जिवंतच राहू शकत नाही, मी कोणत्याही किंमतीवर आरूला सोडणार नाही. जेव्हा ही गोष्ट ऐकली जाते तेव्हा पोलिसांनी सांगितलं की आईपेक्षा कोणीही मुलाची काळजी घेऊ शकत नाही, त्यामुळे राजू तुला इथे संयम ठेवावा लागेल. जेव्हा पोलिसांनी त्याला समजावलं तेव्हा तो मान्य करतो, कारण तो कायद्याच्या बाहेरही जाऊ शकत नव्हता. शेवटी जेव्हा हे सगळं त्याला प्रवास करताना आठवतं, प्रवास करताना तो वारंवार आठवत होता की काश त्या दिवशी पोलिसांनी माझी मुलगी मला दिली असती तर कदाचित ही बातमी मिळाली नसती. तोपर्यंत तो अजमेरला पोहोचतो आणि जवाहरलाल नेहरू हॉस्पिटलच्या शवागारात जेव्हा तो आपल्या मुलीचा मृतदेह पाहतो तेव्हा रडत रडत आणि हंबरडा फोडत तो पोलिसांना फक्त एकच गोष्ट सांगत होता, आता का देत आहात, आता मी याचं काय करू. पण जे काही झालं होतं ते खरंच खूप चुकीचं झालं होतं, कारण त्याने आता आपल्या मुलीला छातीशी कवटाळलं आणि खूप जोरजोरात रडायला लागला. त्याच्या रडण्याचा आवाज संपूर्ण हॉस्पिटलमध्ये घुमत होता, कारण तिथे पत्रकार सुद्धा त्या आवाजांना ऐकत होते. लोकांनी जेव्हा व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आणि वृत्तपत्रांमध्ये जेव्हा ही बातमी छापायला लागली तेव्हा लोकांना विश्वासच बसत नव्हता. आता राजू पोलिसांना वारंवार फक्त एकच प्रश्न विचारत होता की साहेब, काय झालं आहे माझ्या मुलीला, तिला का मारलं गेलं, फक्त हे सांगा. तेव्हा हे सांगण्याआधी त्या मुलीशी सुद्धा भेट घडवून आणली जाते. पण पोलिसांच्या तपासात हे समोर येतं की सप्टेंबर सोळा आणि सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या पहाटे साधारण पहाटेचे चारच्या सुमारास वेळ झाली होती. अनासागरपासून बजरंगगडच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर डी ओ गोविंद सिंह, जे पोलीस अधिकारी आहेत, head constable Dharmaraj, constable Mohan Sheshma आणि करतार हे चौघे जात होते. आणि अचानक त्यांना रस्त्यावर अनासागरपासून बजरंगगडच्या दिशेने जाताना एक महिला आणि एक पुरुष दिसतात. पोलिसांनी, कारण पहाटेची वेळ होती, त्यांना थांबवलं. थांबवून विचारलं की तुम्ही इथे काय करत आहात, तुम्ही कोण आहात, कुठून आलात? ते म्हणाले की साहेब, आम्ही याच दाता नगरात राहतो आणि खरं तर माझं नाव अंजली आहे. मी इथे एका हॉटेलात आहे, हॉटेलात रिसेप्शनवर काम करते आणि हे माझे पती आहेत ज्यांचं नाव अल्केश गुप्ता आहे. खरं तर आमची मुलगी सिटी हॉस्पिटलकडे दाता नगरातून सिटी हॉस्पिटलच्या दिशेने जात होती आणि रात्रीचा असा काही वेळ झाला होता. जशी ती सिटी हॉस्पिटलच्या मागे नाल्याच्या दिशेने गेली तेव्हा तिथे माझी मुलगी अचानक गायब झाली. पण तुम्ही साहेब काळजी करू नका, मी माझ्या मुलीला स्वतः शोधून काढेन, तुम्ही जा. पोलिसांनी जेव्हा ही गोष्ट ऐकली तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटलं की शेवटी कोणी गायब होतं.
तर ते पोलिसांकडे जातात. काहीतरी गडबड झाली तर पोलिसांकडे जातात. जेव्हा अडचण येते तेव्हा पोलिसांकडे जातात. पोलीस स्वतः त्यांच्याकडे चालत आले आहेत. ही नकार देत आहे. काहीतरी दाल गडबड आहे. शेवटी त्या महिलेला वारंवार विचारलं जातं, बयान घेतले जातात की तुझी मुलगी कधी होती, कुठे दिसली होती, कोणत्या वेळी दिसली होती. ते एक एक गोष्ट विचारत होते आणि विचारता विचारता जेव्हा ती प्रत्येक वेळी काहीतरी नवीन बयान देत होती, बयानांमध्ये विरोधाभास होता. विरोधाभास झाल्यावर पुन्हा पोलिसांची टीम रात्रीच अभय सेंटरच्या अभय कमांड सेंटरला जाते. तिथे गेल्यावर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये पाहिलं जातं आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये पाहिल्यावर पोलिसांना समजतं. त्यांना विश्वासच बसत नव्हता की रात्री सकाळचे दहा वाजून एकोणचाळीस मिनिटेपासून ते रात्रीचा एक वाजून सत्तावीस मिनिटेपर्यंत ती महिला आपल्या तीन वर्षांच्या मुलीसोबत कधी रस्त्यावर इकडे फिरत आहे, कधी तिकडे फिरत आहे, कधी तिकडे फिरत आहे, कधी तिला मांडीवर घेते तर कधी तिला खांद्यावर बसवते, कधी तिला खायला देते, कधी तिचं लाड करते. ती सतत तिच्यावर प्रेम करत होती. पण रात्रीचा एक वाजून सत्तावीस मिनिटे ते रात्रीचा एक वाजून सदतीस मिनिटे या दरम्यान साधारण दहा मिनिटांचा फरक असेल. या दहा मिनिटांच्या अंतरात जेव्हा पोलिसांनी तिच्याकडून सक्तीने विचारपूस केली तेव्हा तिने खरं सांगायला सुरुवात केली. ती म्हणाली, साहेब, मी तलावाच्या किनारी जाऊन बसले. तिथे गेल्यावर मी माझ्या मुलीला लाड केले, तिचं मन वळवलं, तिच्यावर प्रेम केलं आणि प्रेम केल्यानंतर ती मुलगी झोपी गेली. आणि जशी ती मुलगी झोपी गेली त्यानंतर मी तिला त्या तलावात फेकलं, त्या पाण्यात फेकलं आणि जोपर्यंत तिथे थांबले तोपर्यंत तिच्या मरण्याची म्हणजे पूर्णपणे खात्री होईपर्यंत वाट पाहिली. मुलगी मेली आणि मग ती तिथून निघून आली. इथून आल्यानंतर रात्री साधारण रात्रीचे दोनच्या सुमारास ती आपल्या त्या प्रियकराला, जो तिचा लिव्ह इन पार्टनर होता, जो त्या हॉटेलात तिच्यासोबत काम करत होता, त्याला सांगते की मी खूप वेळापासून काव्या उर्फ आरूला शोधत आहे, आरू सापडत नाहीये. तुम्ही जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर इथे घटनास्थळी या. आता अल्केश सुद्धा आल्यानंतर या अंजलीसोबत आरूला शोधत होते आणि सतत इकडून तिकडे चक्कर मारत शोधत होते, पण ते पोलिसांना सापडतात. जेव्हा ते पोलिसांना सापडतात तेव्हा पुढे काय होतं? मग पोलिसांनी विचारलं की शेवटी तू तुझ्या मुलीची हत्या का केली, आम्हाला याचं उत्तर हवं आहे. जेव्हा पोलिसांनी मुलीच्या हत्येबद्दल विचारलं तेव्हा ती म्हणाली की मी गेल्या कित्येक महिन्यांपासून फक्त एकच दुःख आणि एकच त्रास अनुभवत आहे. जेव्हा जेव्हा मी अल्केश गुप्ताच्या जवळ जाते तेव्हा अल्केश गुप्ता मला सतत टोमणे मारतो की ही मुलगी दुसऱ्या कोणाची आहे, दुसऱ्याचं रक्त आहे, मी याच्यासोबत राहू शकत नाही. आणि याच गोष्टीमुळे ती आपल्या नवऱ्याला अल्केशसाठी सोडून आली होती. आणि इथे अल्केश तिच्याशी असा वागत होता की या दोघांमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण होत होती. रोज कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडणं होत होती आणि भांडणाचं मुख्य कारण होतं ती तीन वर्षांची काव्या उर्फ आरू. आता त्यांच्यात इतके भांडणं होतात की तेव्हाच तिने ठरवलं होतं की मी आरूला मार्गातून हटवेन आणि यासाठी तिने पूर्ण नियोजन केलं होतं.
नियोजन तर तिने केलं होतं, पण तिचं नियोजन काही तासांनंतर जेव्हा जगासमोर येतं तेव्हा आईचा असा भयानक चेहरा समोर येतो की या रूपाची कोणी कल्पनाही करू शकत नाही. खरं तर जेव्हा ती मुलगी तिच्या वडिलांच्या स्वाधीन केली जाते, म्हणजे तिच्या आजीच्या स्वाधीन केली जाते, तेव्हा ते आपल्या मुलीला घेऊन आपल्या गावी आपल्या घरी निघून जातात. जेव्हा ते घरी जातात तेव्हा जिथे जिथे ही बातमी पसरते तिथे लोकांना विश्वासच बसत नव्हता. आणि याच दरम्यान राजूकडे एक फोन येतो. राजूकडे जसा फोन येतो तेव्हा अंजली बोलत होती. अंजली म्हणाली की मी तुरुंगात जात आहे, तुम्ही मला इथून सोडवा. जशी राजूने ही गोष्ट ऐकली तेव्हा राजू म्हणाला की तुला का सोडवावं, तू माझ्या मुलीला मारलं आहेस, तू तिची खुनी आहेस, तुला कोणत्याही किंमतीवर सोडवता येणार नाही. अंजली पुन्हा म्हणते की मी तिला फेकायचं नव्हतं, तू येशील तर मी तुला सगळं सांगेन, तुला सगळं समजेल, व्हिडिओमध्ये सगळं मिळेल. तो म्हणतो की मी सगळे व्हिडिओ पाहिले आहेत, सगळे व्हिडिओ मला पोलिसांनी दाखवले आहेत, आता तुझ्याशी भेटण्याची काही गरज नाही, फक्त मला एवढंच सांग की तू माझ्या मुलीला का मारलंस. अंजली म्हणते की चूक झाली, कृपया मला सोडव, मला माफ कर. अशा प्रकारच्या गोष्टी पुन्हा सुरू होतात. राजू म्हणतो की तू चूक केली नाहीस, तू खूप मोठी चूक केली आहेस, काश तू माझी मुलगी मला दिली असतीस, मी तुझ्याकडून माझ्या मुलीची वारंवार मागणी करत होतो, मारण्याआधी एकदा तरी फोन केला असता, मी लगेच आलो असतो. जेव्हा अंजली ही गोष्ट ऐकते की ज्या मुलीसाठी तू माझ्याशी भांडलीस आणि तू त्या मुलीसाठी येऊन त्या मुलीला तू असं का केलंस, अशा प्रकारच्या गोष्टी होतात. वारंवार फक्त एकच गोष्ट सांगितली जात होती की मी माफी मागत आहे. ती वारंवार रडत होती, गयावया करत होती, पण राजूच्या कानांवर तिच्या बोलण्याचा काहीच परिणाम होत नव्हता. आणि ही गोष्ट जेव्हा लोकांना समजते तेव्हा ही गोष्ट समजल्यानंतर लोकांना खूप खेद वाटत होता. आणि खेदाची गोष्टही होती की एक आई आपल्या मुलीला असं कसं मारू शकते. मित्रांनो, या संपूर्ण घटनाक्रमाचं ऐकण्याचा उद्देश कोणाला त्रास देणं नाही, कोणाचं मन दुखावणं नाही, तर तुम्हाला जागरूक करणं आहे, तुम्हाला सावध करणं आहे. पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की प्रथमदर्शनी जी संपूर्ण चूक आहे ती तिच्या आईची समोर आली आहे. त्याचबरोबर अल्केश गुप्ताच्या चुका सुद्धा शोधल्या जात आहेत. त्याचा या हत्याकांडात किती सहभाग आहे याची तपासणी केली जात आहे. जितका सहभाग असेल तितकीच त्याला शिक्षा मिळेल. तुम्ही सर्वजण स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा. जय हिंद, जय भारत.